लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अहमदपूरमध्ये उर्दू माध्यमाच्या 21 विद्यार्थ्यांना मनस्ताप, पेपर 1 प्रश्नपत्रिका भलतीच. अहमदपूर येथे चुकीचा पेपर सोडवायला पाडले भाग. बातमी आहे अहमदपूर येथून. लातूरच्या अहमदपूर येथे 10वी बोर्ड परीक्षेचा शनिवारी इंग्रजीचा पेपर होता. अहमदपूरच्या विमलबाई देशमुख प्रशाला केंद्रात उर्दू माध्यमाच्या 21 विद्यार्थ्यांना इंग्रजी 17 या विषयाची प्रश्नपत्रिका देण्याऐवजी प्रथम भाषा इंग्रजी 3ची प्रश्नपत्रिका देण्यात आली. हा आमचा पेपर नाही असे सांगितल्यावरही कोणी ऐकून घेईना. उलट विद्यार्थ्यांना चुकीची प्रश्नपत्रिका देऊन तीच सोडवण्यास भाग पाडल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पर्यवेक्षकांनी प्रश्नपत्रिका वाटप केल्यानंतर परीक्षार्थींनी या प्रश्नपत्रिकेवर आक्षेप घेत हा आमच्या विषयाचा पेपर नाही असे सांगून सुद्धा पर्यवेक्षकांनी हीच तुमची कृतीपत्रिका आहे असे म्हणून या विद्यार्थ्यांना प्रथम भाषा इंग्रजीतील 3ची कृतीपत्रिका लिहिण्यास भाग पाडले. शिक्षण विभागाच्या सावळ्या गोंधळामुळे परीक्षार्थी संभ्रमात पडले. सदर चूक केंद्राच्या निदर्शनास आणून सुद्धा कोणी दखल घेत नसल्याचा आरोप शादुल्ला पठाण, फातेमा पठाण, नाजिया पठाण, जुबेर पठाण, उमेद पठाण, मोहनूर पठाण, तमन्ना पठाण, उमेद फलक पठाण, जुनेद पठाण, तंजिला पठाण, सदफ पठाण, बारो पठाण, नगमा पठाण, लईबा पठाण, वाजिद पठाण, तन्वीर पठाण, वसीम पठाण, मेहक पठाण, सालेहा पठाण, अनम पटेल, नरगिस पठाण या विद्यार्थ्यांनी केला आहे. याचप्रमाणे देवणी तालुक्यातील धनेगाव येथील 10वी बोर्डाच्या परीक्षा केंद्रात शनिवारी मराठी माध्यमाच्या इंग्रजी विषयाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातील प्रश्नपत्रिका देण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. जवळपास 25 विद्यार्थ्यांनी आम्हाला भलतीच प्रश्नपत्रिका आल्याची तक्रार केली आहे. राज्य मंडळांतर्गत मराठी, इंग्रजी, उर्दू माध्यमातील विद्यार्थ्यांची शनिवारी इंग्रजी विषयाची परीक्षा होती. त्यात काही केंद्रावर मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका पोहोचली आणि तीच वितरितही झाली. विद्यार्थ्यांच्या हाती भलतीच प्रश्नपत्रिका पडल्याने गोंधळ उडाला. त्यामुळे अहमदपूर आणि धनेगाव येथील परीक्षा केंद्रावर झालेल्या प्रकाराची चौकशी केली जाईल. विद्यार्थ्यांची चूक नसेल तर त्यांचे कुठलेही शैक्षणिक नुकसान होणार नाही. दोषींवर कारवाई होईल. विद्यार्थ्यांनी दडपण न घेता पुढील परीक्षा द्यावी असे विभागीय मंडळ अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी स्पष्ट केले.
मेरा नाम हबीब सर है. मैं SA Jagirdar high school Kalegaon में हेड मास्टर और इंग्लिश टीचर हूँ.
ग्रामीण भाग में परीक्षा, हमारा स्कूल ग्रामीण भाग में है, लेकिन सेंटर शहरी भाग में दिया गया, तो हमको बच्चों को लेकर सेंटर तक जाना पड़ता है और पेपर होने के बाद उनको वापस अपने गांव लेके जाकर छोड़ना पड़ता है। हर दिन की तरह मैं आज भी पेपर होने पर सेंटर पे गया। जैसे ही हमारे स्टूडेंट्स बाहर आए तो मैंने उनसे सवाल किया कि पेपर कैसा गया, तो बच्चे डरते डरते जवाब दिए कि ठीक था सर। फिर मैंने उनसे सवाल किया कि क्वेश्चन नंबर 7 ट्रांसलेशन आता है भाषांतर, तो मैंने बोला वो किए हैं क्या तुमने? तो बच्चों ने जवाब दिया सर वो तो आया ही नहीं। आज सही तो ऐसा, आज इंग्लिश का पेपर था, 1 मार्च 2025। आज इंग्लिश का थर्ड लैंग्वेज का पेपर, उर्दू मीडियम मराठी मीडियम वालों का थर्ड लैंग्वेज होता है। बच्चों ने साल भर मेहनत की, तैयारी की, फॉर्मेट के हिसाब से स्टडी की उन्होंने, लेकिन जब पेपर हाथ में आया तो उनको फर्स्ट लैंग्वेज का इंग्लिश का पेपर हाथ में दिया गया। बच्चों ने बताया, बाहर आकर बताए कि हमने बोले भी कि क्वेश्चन नंबर 1 जो आता है वो कंप्लीट the words आता है, लेकिन इसमें जो फॉर्मेट दूसरा पेपर था उसमें अलग ही क्वेश्चंस हैं। बच्चों ने बोलने के बावजूद भी जो गार्डिंग पे थे, पर्यवेक्षक थे, उन्होंने बच्चों को डांट कर कहा कि जो पॉकेट आया तुम्हारे सामने फोड़े हमने, हम हमारे दिल से नहीं दे रहे, ऐसा कुछ धमका कर। बच्चे पहले तो एग्ज़ाम है डरे हुए रहते हैं, बच्चों की हिम्मत नहीं हो रही वहाँ पे ज़्यादा कुछ बोलने की। और जब पेपर होने के बाद बाहर आए, मैं पेपर हाथ में लेके देखा तो ऊपर फ्रंट पेज पे लिखा हुआ था इंग्लिश फर्स्ट लैंग्वेज, जबकि मराठी मीडियम और उर्दू मीडियम को थर्ड लैंग्वेज होता है। तो यहाँ पर बच्चे एकदम कंफ्यूज है, घबराए हुए हैं। कुछ लड़कियाँ तो रो रहे थे। हमने उनको समझाया, उन्होंने बोला कि हमारा अफसर कैसा होना, हमारा रिजल्ट क्या आएगा, नुकसान होगा हमारी पढ़ाई का। तो हम ये जाकर फिर वहाँ पर कस्टोडियन में जाके बात किए। तो हमारी बोर्ड से के सचिव साहब से विनंती रहेंगी, गुजारिश रहेंगी कि आप ऐसा कुछ कदम उठाए कि इसमें बच्चों का नुकसान ना हो।
पहले अपना नाम और परिचय, कौन से स्कूल में पढ़ते हो और अभी सेंटर कौन सा आया था, पहले नाम।
हमारा नाम पठान महक बशीर है। हम सिराजुल उर्दू गर्ल्स हाई स्कूल से हैं। हमारा सेंटर विमलाबाई में आया हुआ है, लेकिन हमें फर्स्ट लैंग्वेज का पेपर दिया गया। थर्ड लैंग्वेज का पेपर हमें देना चाहिए था। जब हमने हेड मास्टर वहाँ पे आए हुए गार्ड से कहा, गाइडिंग के लिए जो आया था, हमने उनसे जब कहा कि ये पेपर हमारे लैंग्वेज का नहीं है, तो उन्हें हमें धुतकार कर कहा कि ये नहीं है, यही हमारे पास बोर्ड से आया हुआ है, हमने आपके सामने ये पेपर फाड़ा था, तो ये कैसे गलत हो सकता है? तो हम खामोश हो गए। लेकिन हमारे मुस्तकबिल में हमारे लिए परेशानी आ सकती है। हमारी दरख्वास्त है गवर्नमेंट से कि वो हमारी मदद करे।
असा हा प्रकार होऊ लागलाय. काय झालं नेमकं तुम्हाला?
ठीक आहे, एक मिनिट मी सांगते आता.
विद्यार्थिनींनी यायचे समोर. बेटा इधर आओ, तुम सब लोग आओ इधर.
इयत्ता उर्दू माध्यमाच्या जे या ठिकाणी विद्यार्थी आलेले होते, आपल्या सेंटरवर उर्दू माध्यम आणि मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचं परीक्षा केंद्र होतं.
हाँ हाँ
परंतु जे आम्हाला या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवण्यात आल्या त्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या परीक्षा पेपर्स आणि त्याचबरोबर मराठी माध्यमाचे पेपर्स दोन गठ्ठे आम्हाला प्राप्त झाले. या दोन गठ्ठे प्राप्त झाल्यानंतर तो दुसरा जो गठ्ठा होता इंग्रजी माध्यमाचा, तो उर्दू माध्यमाचा समजून जे आमच्या परीक्षा विभाग प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर जे रनर आहेत त्यांनी तो पेपर उर्दू माध्यमाचा समजून विद्यार्थ्यांना चुकीचा वाटप करण्यात आला.
Incoming voice call.
त्यावेळेला आम्ही जो सेट कोड क्रमांक 3 आणि 17 हा क्रमांक आहे आपल्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांचा आणि जो 3 जो आहे उर्दूचा पण 17च आहे, परंतु जो 3 आहे त्या 3 ह्याचा जे क्लर्क आमच्या नव्याने रुजू झालेले आहेत त्यांच्या नजर चुकीने म्हणा किंवा परीक्षा विभागाच्या मध्ये जेव्हा सरांनी पेपर वाटप केले एकाही विद्यार्थ्याने त्यांना बोललेलं नाही.
मॅडम, परीक्षा
आपल्याकडं CCTV footage आहेत, तुम्ही ते बघू शकता. एकाही विद्यार्थ्याने ही कल्पना आणून दिलेली नजरेस आणून दिलेली नाही.
मॅडम, विद्यार्थी तुमच्या समोर आहेत.
थांबा सर, ते सांगते. अर्धा तास पेपरचा झाल्याच्या नंतर एका विद्यार्थिनीने सरांना म्हणाली की सर, हा जो एक कविता आहे ही सिलेबसच्या आउट ऑफ सिलेबस आहे. तर लागलीच सरांनी जे रनर होते पुठ्ठेवाड सर त्यांच्या सांगितले की सर, विद्यार्थी म्हणत आहेत की एक पेपर कविता सिलेबसच्या बाहेरची आलेली आहे. त्यावेळेला रनरने म्हटले की इंग्रजीच्या पेपरमध्ये अनसीन पॅसेज किंवा पोयम एखादी बाहेरचा असतो म्हणल्यानंतर सरांनी तेच वाक्य बोलल्यानंतर विद्यार्थ्यांनी पेपर 3 तास अगदी शांतपणे सोडवला. इंग्रजीचा पेपर आहे, सीन पॅसेज आणि अनसीन पॅसेज.
मॅडम, तुम्हाला विनंती आहे, हे विद्यार्थिनी तुमच्याकडे बोलायला आलेली आहे.
थांबा सर, थांबा थांबा थांबा, मी सांगते ना तुम्हाला.
हा, ही विद्यार्थी तुमच्याकडे बोलायला आली होती.
तुम्ही आता विद्यार्थ्यांचं काही तुम्ही सांगू नका, मी जे सांगायला तुम्ही ऐका अगोदर.
सर थोडा
आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाहीत, प्रश्न तो नाही. प्रश्न असा आहे की बाबा जे काही पेपर सेंटरवरती इंग्रजी माध्यम नसताना आमच्या सेंटरवरती त्या प्रश्नपत्रिका आल्या आणि नजर चुकीने जो काही परीक्षा विभाग आहेत किंवा सहकेंद्र संचालक आहेत, रनर आहेत, या सगळ्यांच्या ह्याच्यातून वाटप केल्या. जर विद्यार्थ्यांनी हा आमचा पेपर नाहीच म्हणला असता तर त्यावेळेला आपल्याला जे काही
कमीत कमी 5 ते 6 विद्यार्थी तुम्हाला
नजर चुकीने आली मॅडम, तुम्ही
तसं नाही
विद्यार्थी सांगत आहे मॅडम असा.
नजर चुकीने पेपर आले म्हणताय.
आपण याच्या ऐका सर, जे जे वर्गावर पर्यवेक्षक होते त्यांना आपण बोलू, त्यांनी मला जे सांगितलंय
मला बोलू द्या अगोदर. या विद्यार्थिनीचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, तुम्हाला बोलू द्या. नाही नाही नाही, मॅडम तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे,
तुम्ही काय कारवाई करणार त्यांच्यावर?
त्यांनी
काय कारवाई करणार?
तुम्ही त्यांच्यावर काय कारवाई करणार सर?
हे आमचा प्रश्न आहे, त्यांच्यावरती काय
त्यांची डिग्री असताना त्यांना पेपर देताना
विद्यार्थ्यांच्यावरती काय
कारवाई करणार तुम्ही?
बघितले असेल ना?
आहे
विद्यार्थ्यांच्या भविष्याचे तुम्ही कसं काय
हा
तुम्ही अनट्रेंड शिक्षकाला
विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठीच हे बघा, मी इथं त्याच्यासाठीच उपस्थित झालेली आहे.
अनट्रेंड शिक्षकाला तुम्ही पर्यवेक्षक म्हणून नेमणूक केली होती का?
त्यांना बोलवा ना, पर्यवेक्षक आहेत.
अनट्रेंड होते का ते?
विद्यार्थिनीला बोलू द्या.
अनट्रेंड नाही सर, जे परीक्षा विभाग प्रमुख आहेत ते 22 ते सुद्धा या ठिकाणी 12 वर्षापासून परीक्षा सांभाळतात.
विद्यार्थिनीला कोणी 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 तक्रार केली हा आमचा विषय नाही. माझा व्हिडिओ चालू आहे तिकडे, तुम्ही करा ना तुमच्या पद्धतीने.
ऍक्शन घेतली त्याच्यावर.
काय ॲक्शन घेतली?
नाही नाही, मग तो कष्ट केंद्र प्रमुख आणि इथले जे हे आहेत त्यांनी काय निर्णय घेतील ते त्यांनी घेतील, पर्यवेक्षकांची ही जबाबदारी नाही.
नाही, तुम्ही म्हणता एकच विद्यार्थिनी सांगितलं.
हा, एकच विद्यार्थिनी.
इथं उपस्थित 10 विद्यार्थिनी आहेत, 10 मधल्या.
हे सगळे विद्यार्थी म्हणत आहे, आपल्याला सांगत आहे त्यांनी.
नाही, नाही, ह्या विद्यार्थिनीने मला एकाने म्हणलं फक्त.
तुमचं ऐकून घेण्यासाठी आलो नाही आम्ही.
बरं, विचार.
आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा
प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर अपेक्षित आहे आम्हाला.
त्याला जबाबदार कोण आणि त्याच्यावर कार्यवाही काय करणार हे सांगा आम्हाला.
या ठिकाणी विमलाबाई देशमुख कन्याशाळा अहमदपूर, सेंटर क्रमांक 4064 या ठिकाणी आज मला हॉल क्रमांक 10वर पर्यवेक्षक म्हणून या ठिकाणी केंद्र प्रमुख व केंद्र संचालक यांनी नेमणूक दिलेली होती आणि माझा इंग्रजी विषय नसून इतिहास भूगोल होता आणि उर्दू माध्यमचा अभ्यासक्रम, इंग्रजी माध्यमचा अभ्यासक्रम हे इतिहास भूगोलच्या शिक्षकांना कोणता आहे सिलेबस हे आज माहीत राहत नाही. त्यानंतर ऐका,
सर, त्याच्यावर असतं तर लँग्वेज फर्स्ट आणि थर्ड लँग्वेज प्रमाणे तुम्ही बघू शकता ना सर, वाचता येते का?
पेपरवरच्या हेडिंगवर दिलेलं फर्स्ट लँग्वेज, थर्ड Language हेही वाचता येत नाही का?
आणि third language.
नाही नाही, मला त्या सहाय्यक जे रिलीवर होते त्यांनी पेपर फोडून वर्गामध्ये आणून दिले, कारण 11:50ला जे पेपर जे 10:50ला केंद्र रिलीवर आहेत त्यांनी आणून आम्हाला फोडून या ठिकाणी दिलेले होते वाटप करण्यासाठी. ते
फर्स्ट लँग्वेज, थर्ड लँग्वेज हे वाचता येत नाही का?
उर्दू माध्यमची फर्स्ट लँग्वेज कोणती आणि हे पर्यवेक्षकाला अजिबात या ठिकाणी माहीत राहत नाही. फर्स्ट लँग्वेज कोणती, उर्दूची कोणती आहे.
तुम्हाला विद्यार्थ्यांनी काही सांगितले की नाही?
मला विद्यार्थ्यांनी अर्ध्या तासानंतर एक विद्यार्थिनीने, त्या विद्यार्थिनीचं मी या ठिकाणी बुरका आहेत सगळ्यांना, त्या विद्यार्थिनीने अर्धा तास नंतर मला सांगितले, सर एक कविता आम्हाला या ठिकाणी बाहेरची आलेली आहे, पण आम्ही त्या ठिकाणी काहीही बोलू शकत पर्यवेक्षक नाही. फक्त अर्ध्या तासाने एक विद्यार्थिनीने सर नवीन पोएम आलेली आहे.
अर्धा तासानंतर विद्यार्थी म्हणले, आता म्हणते हे विद्यार्थी म्हणत आहे.
कोण सा? हो ना, जे बाहेरचे आपल्याला जे रिलीव देतात ना तेच मी फाडणार ना, जे खालून जे गट्टा दिलाय.
बघा ते मुलं काय म्हणतात.
आता तुम्ही म्हणलात ना बाहेरून फाडून दिलं म्हणून.
नाही नाही, त्यामुळे आणि मी थांबा थांबा, ज्या वेळेस आपले रिलीवर आले होते ना, मी त्यांना पण म्हणलं का नाही तुमच्या देखत?
नहीं बोले, ये छे बोले.
हा, नाही नाही, पण पेपर हे म्हणजे
पेपर
हा, खालून आदेश आला होता ना मला केंद्र संचालक. नाही नाही, मी पेपर जमा केले होते होते ना, मी जमा केले होते.
पेपर झाल्यानंतर 10 मिनिटात अजून बसले.
केंद्र संचालकांनी 10 मिनिटं विद्यार्थ्यांना थांबून घ्या म्हणून आलं होतं, मी एवढं सांगितलं.
म्हणजे 10 मिनिट वाढून दिलेत का थांबविलेत?
थांबवले, वाढून दिले.
कारण थांबविण्याचं कारण
कारण मी सुद्धा कन्फ्युज झालो होतो ना.
Sir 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 sir
हा, 10 ते 10 नंबरच्या विद्यार्थ्यांना मी तुमच्या वर्गातच होतो ना, मी खाली गेलो होतो का तुम्ही सांगायचं?
सर.
हा, खालून जे आले होते.
सर, सेंटरचे सर्व विद्यार्थ्यांना थांबविले होते का फक्त 21 विद्यार्थ्यांना थांबविण्यात आले होते?
उर्दू माध्यमच्या हॉललाच थांबवलं.
फक्त एवढेच हे जो
वो जो हेडमास्टर मैम है, उन्होंने आके ये सर को क्या बोले, कौन भी कुछ भी बोला ना उसको सुनो मत बोले, मराठी में बोले थे, पूछ सकते हैं सबको.
हो, क्या बोले थे?
बोल बोल.
क्या बोले थे? बोलो.
जो भी अगर कोई भी बच्चा कुछ भी बोला उसको सुनो मत बोले थे. एक वो मराठी वो जो हेडमास्टर वो वाले मैडम.
कौन से मैडम थे वो?
ये अभी के मैडम ने क्या बोले थे?
बोल के गए वो.
बच्चे अगर से कुछ बोलेंगे तो?
मराठी में बोले थे, कोई भी बच्चा कुछ भी बोला तो उसका सुनो मत बोले थे.
ऐसा, अच्छा.
मैडम होने के बाद हॉल नंबर 10 के बच्चों को 10 मिनट रुकाए थे.
10 मिनट रुकाए थे पूरा.
मॅडम.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.